हाय गाईस, आमची पाहुणी आमच्याकडे आली.
जोरात.
बोल, आमच्याकडे बाप्पा बघायला, आमच्याकडे आली बाप्पा बघायला, बोल ग.
गाईस, तर आता आपण पोहोचलेलो आहे गडबला आणि इथे बाप्पा पण आलेला आहे आणि मामा गेलाय कामाला आणि ह्याच्या पोरींचं काय मस्ती चालू आहे.
इकडून
हाय कर मुद्रा.
मुद्रा पळ.
तिचे दात उंदराने खाल्लेले आहेत. ते दात कुठे गेले दीदीचे? ए कैची कैची ठेव.
अवनी नाच. नाच चल नाच.
नाच. माऊली येडी आहे.
गाईस, तर आता सकाळ झालेली आहे आणि ते मामा गणपतीची सगळी तयारी चालू आहे. तर बघूया आपण नाश्ता करूया. इथे दोघं बसलेले आहेत. अजून आमची मंडळी निघालेत का नाही माहिती नाही. बघूया फोन लावू, काय कुठं आलेत, कुठपर्यंत पोचलेत ते. गाईस, तर आता इथे मोदक बनवायची तयारी चालू झाली आहे.
दीदी मला नको घेऊ, मला नको घेऊ, माझा अवतार बघ कसं.
आई इथे मोदक बनवते. मुद्रा, ए मुद्रा, हाय कर.
हाय बोल, हाय बोल दीदीला, हाय बोल. ती बघ, ती बघ, हे बघ, इकडं बघ.
हे बघ काकड.
मोरया मोरया मोरया.
त्याच्यातनं खाली हो.
तुला ना झोपेचीच गोळी द्यायला लागेल.
तर खाऊ आलाय बघ, तो किती खाऊ आहे.
नाही का?
बेल नाही भेटला, बेल भेटला ठेवला त्याच्यात.
गाईस, तर आता जेवायला बसलोय. जेवायला आहे मटर पनीरची भाजी आणि डाळ भात आणि इथं मोदक.
तरी बोलते असं.
तर सगळे सगळे बसलोय जेवायला
प्रांजलनी बनवले.
तरी बोलतोय मोदक असं कसं टुक्कू मुक्कू
आणि पापड. मायरा, मुद्रा.
म्हणजे टुक्कू मुक्कू आहे.
असू दे, आपल्या गणपतीला पण बनव मोदक.
असू दे मग बाईनी बनवलं.
गाईस तर आता आम्ही चाललोय, प्रणित मामा घेतोय नवीन गाडी, तर आम्ही आता ती घ्यायला चाललोय.
घेतली ना मंद.
घेतली म्हणजे तर आम्ही चाललोय आता गाडी आणायला सर्वजण. नवीन अजून एक गाडी आमच्या फॅमिलीमध्ये ॲड होणार आहे. एक ऑरा होती, आता एक वॅगनर,
ऑरा नाही, ऑरा.
आता वॅगनर येणार आहे, एक वॅगनर. तर आता बघूया पुढे कसं काय होत आहे. चला गाईस, तर आता आम्ही एक गाडी घेण्यासाठी एवढी सगळी लोकं जमलेली आहेत आपली. हा ओनर आहे गाडीचा
हे ते आहे गाड्यांचा ड्रायव्हर लोकांना माहिती आहे, आपल्याला काय वाटत नाही.
आणि गाडी तयार होते, मग आपण पूजा करूया गाडीची.
तुझा तुझा ओय मला घे. हाय, आम्ही आता आलेलो आहेत प्रणित भाऊ.
अरे थांब गाईज, गाडीची मालकीण,
ही गाडीची मालकीन आहे.
मालक जरा काम करत.
आता 1 किलो काजू कतली वाटणार आहे प्रणित भाऊ गाडी घेतल्याबद्दल.
ए कुठे आहे? हरवली वाटतं. <laughs> नाही रस्त्यात.
छोटी मालकीन, त्याच्यापासून अजून एक छोटी मालकीन
ए अजून छोटी कुठे आहे ती बघ.
ती आई जवळ आहे.
हा ही बघा.
गाडीवर फोन.
दोघींचा उठवायला
दोन तुकडे इकडची.
या, तुझं काम झालं बाई. हा, अगरबत्ती हाताला टेकलो. ये
मामीचा कसले व्हिडिओ बनवते? ए मामा, तुला दीदीने गाणं बनवलंय, नाच होते.
मामी आणि चकुला दीदी
हा येते युट्यूबला ऑलरेडी.
मला पण घे.
तुझा
गाडी घेतली बोल पप्पानी,
कमतरता आहे, बघू शकता. ही झोपलेली आहे, हिच्या घरी पण गणपती आहेत. ती बघा उगाच शायनिंग, उगाच येणार होती ती पण नाही येते, नाही जमलं, घरात खूप पाहुणे आहेत.
पण नाही जमलं तिला.
गाईस तर आता आम्ही निघालोय राणी मावशीकडे पाया पडायला. गाडी आलेली आहे, ही बघू शकता गाडी, मामाची गाडी आलेली आहे पाठी. चला आता बघूया, मावशीकडेच भेटू डायरेक्ट. तर आता आपण पोचलेलो आहे राणी मावशीच्या इथं, तर चालतोय आपण, कारण इथं पुढपर्यंत गाडी येत नाही, त्यामुळे आता चालत जायचं आहे. समोर घर आहे, घरात जाऊ, बापाच्या पाया पडू, फोटो काढू आणि लगेच निघूया, 5 मिनिटात निघूया.
ती तुम्ही लावली खराब झाली ना ते कावला की ते एवढंच राहिलं ते. आता कांच्या येतील का नाही, त्याच्यावर आता कांच्या येतात की नाही येतात काय सांगू.
आहे ना? चला आता.
मोठे मोठे जुगारी बसलेले आहेत.
नाच करते का? नाच करते का?
हे बघा आमचा बाप्पा.
पण पॅक असलं पॅक व्हा न बघता.
मी हो काय
नाही.
नको नको, एक नाही तुला.
रन्नी बारी कोणला आहे?
आहे ना बाई.
एक नाही.
हे जाम पैसे दाखवा, ते पैसे ठेवा सोबत आणि सगळ्यांचं.
मी दसा बारी
या बघ.
ये.
काय झाला?
बघू दे.
आई
थांब थांब. राऊंड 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 राऊंड. माझं पत्त पण ठेव साईडला.
काय काढलास या लावली देता काय आहे बोला.
हगलीस हे तुझा एखादे 2 मिनिटं. योगेश छक्का.
ए नको थांब पहिले येऊन पहिला तुला काय?
हे थांब. हे थांब, ठीक आहे, थांब.
तुला काय?
आंघोळ नाही केलेली आहे म्हणून तिला लागत नाही काय.
कोण कोण कोणच्या मोठे
I I कपडे बदल.
कोणला काय काय काय?
ते बघा आमची.
आमची.
दोन एका. काही पण हा, काही पण उगाच ते फक्त दाखवायला व्हिडिओ मध्ये.
मेकअप कर चल.
राऊंड आहे.
इथं बस ना, कोपऱ्यात बस. जा आई जवळ बस. आता मी पॅन्डल बिंडल उठली ना तिथं. ये गे, तुला कुठं बसत्या?
आपला नाचून वगैरे झालेला आहे आणि आता आपण सगळे हौजी खायला बसतोय. इथे हौजीच्या सोंगट्या इथे मोजतोय आणि आता बघूया पुढे काय. हा मामा. हो, नाही, 90 असतात हे. एवढे दरवर्षी हौजी खेळत तरी ह्यांना किती सोंगट्या असतात हे काय माहिती नाही. तर चला, आता हौजी खेळताना भेटूया.